नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी मनापासून आणि खरं खरं सांगते की ह्या मल्टीग्रेन पिठामुळे, म्हणजे ह्या पिठाच्या भाकरीमुळे किंवा चपातीमुळे पोट खूप वेळ भरल्यासारखे वाटते, सारखी सारखी भूक लागत नाही, त्याच्यामुळे अतिरिक्त चरबी साठत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भाकर किंवा चपाती अतिशय रुचकर लागते बरं का. तुम्ही नक्की एकदा जास्त न करता पण थोडे करून बघा आणि खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. असं काही नाही की तुम्ही भाकरीसारखंच थापलं पाहिजे, चपातीसारखं लाटलं तरी चालतं. तर इथे मी इतके धान्य घेतलेले आहे, बरोबर मी एक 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 सांगणार आहे आणि किती घेतले तेही तुम्हाला सांगते. तर येथे मी गहू दीड किलो घेतलेला आहे. स्वच्छ, आता येथे आपल्याला धुवायची काही गरज नाही, ज्या डाळी साळी आहे त्या स्वच्छ पुसून घ्या. पण माझ्याकडचे हे बरेच पदार्थ घरचे असल्यामुळे मला धुवायची आवश्यकता वाटली नाही. शंभर ग्रॅम बाजरी घेतली. आता म्हणजे मी तुम्हाला टाकताना सांगतेच, पण आता अगोदर गहू टाकले म्हणून हे बाकीचे पदार्थ. तर हे बघा, शंभर ग्रॅम ज्वारी घेतली, शंभर ग्रॅम बाजरी घ्या. आता येथे शंभर ग्रॅमच्या ऐवजी तुम्ही दोनशे ग्रॅम घेतली तरीही चालेल, ती पण स्वच्छ निवडून घ्या. मका घेतला शंभर ग्रॅम, तोही कमी जास्त घेतला तरीही चालेल. नागली, रागी किंवा नाचणी ज्याच्या आपण पापड्या वगैरे बनवतो ती तीसुद्धा शंभर ग्रॅम घेतली तरी चालेल, पन्नास ग्रॅम घेतली तरीही चालेल. ही मुगाची डाळ, सालाची मुगाची डाळ ही सुद्धा माझी घरचीच आहे, ती पन्नास ग्रॅम घेतली. ही पापडाची जी सफेद पांढरी उडदाची डाळ आहे ना, ती मुद्दामून घेतली, कारण तिच्यात प्रोटीन भरपूर असतं आणि तिच्यामुळे चपाती छान लाटली जाते आणि चवही छान लागते, पण ती जास्त नका वापरू. येथे हरभरे घेतले, तुम्ही डाळही घेऊ शकता, पण मला सालासहित घ्यायचं होतं म्हणून मी हरभरे घेतले. पण येथे मी हरभरे आणि मका थोडंसं खलबत्त्यात कुटून घेणार आहे, कारण मी घरच्याच घरघंटीत दळणार आहे. मी तुम्हाला हे अवश्य सांगते, कारण चुकून एखाद्या वेळेस गिरणीचं ते जी चाळणी असते ती खराब होऊ शकते. सर्व काही मिक्स करून आणि मस्त आता आपण तीन नंबरच्या चाळणीने असं व्यवस्थित दळून घेणार आहे. तर त येथे मी असं तुम्हाला सांगते की अगदीच मैद्यासारखं तुम्ही दळू नका, थोडंसं कोंडा असला तर छानच चपाती लागते आणि काही नाही, भाकर चिरली जात नाही, चपातीही चिरली जात नाही, मस्त असं होते. तर तुम्हाला येथे महत्त्व सांगते मी, ह्या मल्टीग्रेन पिठामध्ये भरपूर कॅल्शियम, भरपूर व्हिटॅमिन, भरपूर प्रोटीन असते, अँ अँटीऑक्सिडंट असते, म्हणजे गुण असतात त्याचे. आणि ह्या पिठामुळे, ह्या भाकरीमुळे प्रतिकारशक्ती वाढते. हे बघा, असं मस्त दळून घेतलेलं आहे, अगदीच बारीक न दळता, आणि थोडं मीठ टाकून पाण्याने व्यवस्थित हे पीठ मी आता मळून घेणार आहे. अगदी कसकरून मळून घ्या, जेणेकरून लगेच लाटल्या तरीही चालेल. तुम्हाला माहिती आहे का, ही भाकर खाल्ल्याने अगदी थकवा दूर होतो. या पिठात फायबर जास्त असल्यामुळे पचनशक्ती वाढते, पित्त, बद्धकोष्ठता यापासून आपल्याला आराम मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पिठामुळे म्हणजे मल्टीग्रेन आट्यामुळे डायबिटीज कंट्रोल राहतो. ज्यांना शुगर आहे त्यांनी तर ही चपाती एक टाईम का होईना खाल्लं पाहिजे. ब्लड प्रेशरवाल्यांनासुद्धा याचे सेवन खूप फायदेमंद असतं. या भाकरीमुळे खरंच पोट खूप वेळ भरल्यासारखे वाटते, त्यामुळे सारखी सारखी भूक लागत नाही आणि अतिरिक्त चरबीही साठत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्नायूंची वाढ चांगल्या प्रकारे होते, म्हणजे चरबीची वाढ न होता स्नायूंची होते. तर हे बघा असं पीठ कसकरून मळल्यामुळे हे बघा अगदीच असं चिकटही झालेलं नाही आहे आणि अगदीच असं मऊ पण झालेलं नाही, मस्त असं दळलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित ते त्याच्या चपात्या लाटून घेऊ. तर तुम्हाला परत एकदा सांगते की तुम्ही याची भाकरही केली तरीही चालेल. तुम्हाला माहिती आहे का, मी एक चपाती अगोदर करून बघितली, तव्यावर टाकली आणि तिला पाणी लावून बघितलं तर ती चपाती थोडी कडक झाली. मग मी विचार केला का बिना पाण्याची करून बघू. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, मनापासून सांगते, हे माझे प्रयोग अगोदर झालेले असता नंतर किती व्यवस्थित तुम्हाला दाखवता येईल याचा मी प्रयत्न करत असते. असं नाही की काहीही करायचं, काहीही दाखवायचं, बदल करायचा. तर मी तेच सांगते की मी अगोदरच्या चपातीला पाणी लावून बघितलं तर काही आवश्यकता नाही, चपाती कडक झाली. दुसऱ्या चपातीला लावलं नाही तर ती नरम झाली. मस्त तूप किंवा तेल टाकून दोन्ही बाजूनी भाजून घ्या. नसेल तुम्हाला तेल तूप टाकायचं तर नका टाकू, तशीही छान लागते. पण अगदी शंभर टक्के खात्री देते आणि अगदी मनापासून सांगते की ही चपाती अतिशय रुचकर लागते, खूप छान लागते. म्हणजे बाजरीच्या भाकरीपेक्षा नुसती बाजरीची करतो आपण, नुसती ज्वारीची करतो त्याहीपेक्षा मग असं भरपूर प्रोटीनयुक्त अन्न कोणाला नको आहे. हे बघा कलरही किती छान आलेला आहे आणि मोठी पण लाटली असती तरीही चाललं असतं, पण असंच छोट्या छोट्या करायच्या म्हणून मी केल्या. आणि लगेच पीठ मळल्या मळल्या केल्यामुळे तरीही चपाती चांगली फुगलेली आहे, छान असा पापुद्रा आलेला आहे. मी आता थोडंसं तूप टाकून दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे, कारण आमच्या घरात तुपाचे पदार्थ फार आवडतात. तर मैत्रिणींनो नक्की एकदा असं करून बघा, थंडीत तर खाल्लंच पाहिजे. आणि याचे महत्त्वही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यात तुम्ही दळताना जवसुद्धा टाकू शकता. मला ना म्हणजे नाही आवडत विशेष करून म्हणून मी टाकलं नाही, तर क थोड्याफार कमी जास्त डाळीचं प्रमाण करू शकता. आणि हे पीठ असं थोडं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थोडं वर ठेवायचं आणि खायची भाकर. तर मी येथे भंडाऱ्यात बनवतात तशी डांगराची भाजी बनवली, म्हणजेच लाल भोपळ्याची, अतिशय रुचकर लाग झाली. त्याचीही रेसिपी मी दाखवलेली आहे, तर तीही बघा आणि मस्तपैकी ताव मारा. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. रोज डेली असे छोटे छोटे व्हिडिओ असतात, ते बघत जा. छान अशाच रेसिपी असतात. तर you recipe आवडली तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. नक्की एकदा अशी भाजी बनवून बघा आणि नक्की एकदा अशी मल्टीग्रेन भाकर किंवा चपाती बनवून बघा. बाय, मी पुन्हा.